नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आज अंगणवाडी सेविकांचा प्रचंड मोठा मोर्चा जो आहे, आंदोलन जे आहे ते मुंबई येथील आझाद मैदानावरती सुरू झालेलं आहे. कारण की सुरू झालेला आहे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत अजितदादा पवार दहा तारखेला. परंतु निवडणुकीपूर्वी अंगणवाडी सेविकांना, आमच्या मदतनीस ताईंना जे आश्वासन दिलेलं होतं की पगार वाढवून देऊ, मानधनामध्ये वाढ करून देऊ, पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये तुमचा जो प्रश्न आहे तो निकाली काढू, परंतु अद्यापपर्यंत देखील त्या संदर्भामध्ये कुठलीही ठोस भूमिका शासनाने व्यक्त केलेली नाही आहे. तशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय काढलेला नाही आहे आणि म्हणून आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं की शासनाने पुन्हा एकदा आपल्याला फक्त आश्वासन दिलेलं आहे की काय, चॉकलेट दिलेलं आहे की काय. आणि म्हणून सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ह्या ठिकाणी आझाद मैदानावरती एकत्र झालेले आहेत आणि त्यांनी प्रचंड मोठं आंदोलन सुरू केलेलं आहे. निश्चितच प्रश्न आहेत त्यांचे वेतनासंदर्भामध्ये, अर्थातच मानधनासंदर्भामध्ये. सांगितलं गेलं की पगार पंधरा हजार रुपये देऊ, परंतु खात्यावरती प्रोत्साहन भत्त्याचे पैसे अजून देखील आलेले नाहीत. आमच्या ज्या मदतनीस ताई होत्या त्यांनाही सांगितलं गेलं तुमचीसुद्धा पगार म्हणजेच मानधन तीन हजार रुपयांनी वाढवून देऊ, परंतु प्रोत्साहन भत्त्याचे पैसे अजून देखील आलेले नाहीत. मग आम्ही काम करायचं, पैसे मात्र खात्यावरती येणार नाहीत. मग सध्याच्या महागाईच्या काळामध्ये आमचं जीवन कसं जगायचं हा महत्त्वाचा प्रश्न आमच्या सर्व ताईंच्या मनामध्ये पडलेला आहे. आणि खरंच आहे हो, इतका महागाईचा काळ ज्यावेळेला लहान मुलांचं शिक्षण देखील तेवढ्या पैशामध्ये होत नाही, मग लहान मुलांची फी देखील त्या येणाऱ्या पगारापेक्षा जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठ्या लोकांच्या, श्रीमंत लोकांच्या खर्चाचा, चहापाण्याचा खर्च देखील आमच्या पगारा एवढा असतो. अशा परिस्थितीमध्ये आम्ही मात्र, आमच्या बहिणी मात्र त्या ठिकाणी एक महिना त्यांच्या जीवनाचा गुजरण कशा पद्धतीनं करत असतील, असा साधा सोपा सरळ प्रश्न आमच्या शासनाच्या मनामध्ये का बरं येत नाही? आणि म्हणून एकीकडे लाडक्या बहिणी दिसतात, परंतु अंगणवाडी सेविका का मात्र सावत्र होतात हा प्रश्न पडतो. आमच्या मदतनीस ताई ज्या हाताला फोड येईपर्यंत काम करतात, मग ते पोषण अन्न तयार करणं असेल, ते विद्यार्थ्यांना देणं असतील, विद्यार्थ्यांना घरून प्री प्रायमरी एज्युकेशन देण्यासाठी त्यांना अंगणवाडीमध्ये घेऊन येणं असेल, आमच्या सेविकांच्या मागेसुद्धा किती काम असतात. संपूर्ण डेटा भरा, स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील त्यांची माहिती घ्या, विद्यार्थ्यांना लसीकरण असेल, स्तनदा मातांचं लसीकरण असेल ह्याची माहिती घ्या, जन्माची नोंद ठेवा, बालां बालकांकडे, त्यांच्या शिक्षणाकडे, त्यांच्या आहाराकडे सगळी व्यवस्थित लक्ष द्या. शासनाने वेळोवेळी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याचीसुद्धा माहिती वेळोवेळी शासनाला बहिणी आमच्या देत असतात. इतकी सगळी कामे करून डेटावर डेटा, डेटावर डेटा, एका योजनेनंतर दुसरी योजना, तिसरी योजना, चौथी योजना, पाचवी योजना, असं करत करत सगळं काम आमच्या बहिणींकडून केलं जातं. परंतु त्यांच्या वेतनाचा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस अत्यंत तुटपुंज मानधन आमच्या सर्व बहिणींना दिलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी शासन दरबारी आमची विनंती आहे की आमच्या अंगणवाडी सेविकाताईंच्या ज्या मागण्या आहेत पगारासंदर्भामध्ये, त्यांच्या ज्या मागण्या आहेत मानधनवाढी संदर्भामध्ये, त्यांच्या ज्या मागण्या आहेत प्रोत्साहन भत्त्यासंदर्भामध्ये, त्यांच्या मागण्या पेन्शनच्या असो अथवा ग्रॅज्युटीच्या असो, कारण की जर एका राज्यामध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युटी सुरू झालेली असेल तर सगळ्याच्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा प्रश्न देखील निकाली निघाला पाहिजे आणि हजारोंच्या संख्येनं जे आमच्या अंगणवाडी सेविका सध्या आझाद मैदानावरती आपलं आंदोलन करत आहेत त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे अशी एक भावना व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.